यावलमध्ये हृदयद्रावक घटना, सहा वर्षीय चिमुकल्याचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत सापडला. यावल शहरात कालपासून बेपत्ता असलेल्या सहा वर्षीय चिमुकल्याचा मृतदेह आज सकाळी सापडल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मृत बालकाचे नाव अब्दुल हनान, वय सहा असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार अब्दुल हनान हा कालपासून अचानक बेपत्ता झाला होता. कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली, पण त्याचा काहीही ठाव ठिकाणा लागला नाही. अखेर आज सकाळी त्याचा मृतदेह गावातीलच एका व्यक्तीच्या घरामध्ये आढळून आला. चौकशीत समोर आले की बालकाचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत प्लास्टिकच्या पिशवीत ठेवलेला होता. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले व घरमालकाला ताब्यात घेतले. दरम्यान मृतदेहाला शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या घटनेमुळे गावात तणावाचे वातावरण पसरलेले आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला असून या प्रकरणामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या धक्कादायक घटनेमुळे लहान मुलांच्या सुरक्षेबाबत पुन्हा एकदा गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. प्रेस रिपोर्ट न्यूजसाठी प्रतिनिधी रमीज राजा, यावल, जळगाव.
अच्छा.